नमस्कार मंडळी, तर आज आपल्याला बनवायचे एकदम झणझणीत आणि चमचमीत अशी पाटवडी. तर ही पाटवडी बनवण्यासाठी आपल्याला बेसन पीठ हाटायचं नाही आहे किंवा वडी आपल्याला थापायची देखील नाही आहे. एकदम झटपट अशी आपली ही पाटवडी तयार होते. तर पाटवडीसाठी आपल्याला सगळ्यात अगोदर या ठिकाणी एक मसाला तयार करायचा आहे. मसाला तयार करण्यासाठी मी या ठिकाणी लसणाच्या दोन ते तीन पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी आपण या ठिकाणी कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा आपण या ठिकाणी जिरे टाकलेले आहे. आता हा सर्व मसाला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी हा मसाला वाटून घेतलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी पाटवडी जी आहे ते बेसन पीठ न हटता तयार करायची आहे. तर आपण या ठिकाणी एक ताट घेतलेलं आहे आणि ताटाला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होईल की आपलं जे बेसन पीठ आहे ते ताटाला चिटकणार नाही. आता आपल्याला या ठिकाणी वडी बनवण्यासाठी दीड वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. तर आपण या ठिकाणी दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपण जो तयार केलेला मसाला आहे तो मसाला टाकून घेऊया. तर आपण या ठिकाणी एक पाव चमचा ओवा टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी. वडीला रंग छान येण्यासाठी आपण थोडीशी हळद टाकून घेऊया. आता आपल्याला पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत हे चुरून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे पीठ जे आहे ते एकदम पातळही बनवायचं नाही आहे किंवा एकदम घट्टही करायचं नाही आहे. एकदम पातळ झालं तर आपल्या वड्या छान बनणार नाही, भाजीमध्ये विरघळून जातील. आणि जर पीठ घट्ट केलं तर तुमच्या जे वड्या आहेत त्या थोड्याशा कच्च्या राहू शकतात. त्यामुळे आपण या ठिकाणी हे जे पीठ आहे ते थोडंसं मीडियम असं तयार करून घेऊया. तर पोळीचं पीठ आपण जसं बनवतो त्यापेक्षा थोडंसं आपण घट्ट बनवूया. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी हे बेसन पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि ताटाला आपण थोडंसं तेल लावलं होतं, त्यामुळे आपलं जे पीठ आहे ते अजिबातच ताटाला चिटकलेलं नाही आहे. तर आपल्याला वड्या तयार करायच्या आहेत, त्यासाठी मी या ठिकाणी एक पोळीपाट घेतलेला आहे आणि पोळीपाटाला देखील आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तर पोळीपाटावरती आता आपल्याला तयार केलेला बेसन पिठाचा गोळा ठेवून लाटून घ्यायचा आहे. हलक्या हाताने आपण याला लाटून घेऊया. तर आपल्याला ही जी बेसनची पोळी आहे ती देखील एकदम पातळ करायची नाही आहे किंवा एकदम जाड देखील ठेवायची नाही आहे. मीडियम अशी आपल्याला ही पोळी तयार करून घ्यायची आहे. तर हलक्या हाताने मी अशा पद्धतीने ही लाटून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही एवढी जाड मी ही ठेवलेली आहे. आता यावरती आपल्याला थोडंसं ओलं नारळ टाकून घ्यायचं आहे, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर देखील मी टाकून घेतलेली आहे. त्यामुळे आपल्या वड्या दिसण्यासाठी छान दिसतील आणि खाण्यासाठी देखील मस्त लागतील. आता आपण टाकलेलं ओलं नारळ आणि कोथिंबीर वड्याला छान चिटकण्यासाठी याला थोडंसं लाटून घेऊया. तर हलक्या हाताने मी परत याला लाटून घेतलेलं आहे. जे ओलं खोबरं आहे आणि कोथिंबीर आहे ते आपल्या वड्याला छान चिटकलेली आहे. आता आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत.
तर सुरुवातीला मी उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहे आणि आता आपण पोळीपाट थोडासा क्रॉस करून याच्या वड्या कट करून घेऊया. तर मी डायमंड शेपमध्ये कट करत आहे. तुम्हाला जर चौकोनी वड्या आवडत असेल तर तुम्ही चौकोनी देखील कट करून घेऊ शकता. तर आपल्या ज्या बेसनच्या वड्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. एकदम इझिली अशा आपल्या ह्या वड्या निघत आहेत. तर पाटवडीचा जो झणझणीत आणि चमचमीत रस्सा आहे तो देखील आता आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. पाटवडीच्या भाजीसाठी जो रस्सा तयार करायचा आहे त्यासाठी मी या ठिकाणी एक मोठ्या आकाराचा कांदा उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. तर सुकं खोबरं मी अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे. तर पाटवडीच्या रस्सा भाजीसाठी आपण या ठिकाणी एक मसाला तयार करून घेऊया. तर कढईमध्ये आता मी एक चमचा तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये आता आपण सुरुवातीला जे सुकं खोबरं आहे ते भाजून घेऊया. खोबरं आपल्याला छान एकदम ब्राऊन रंगामध्ये भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या भाजीला छान स्मोकी असा फ्लेवर येतो आणि रंग देखील छान येतो. तर आपले जे सुकं खोबरं आहे ते छान ब्राऊन रंगामध्ये किंवा एकदम डार्क असं आपण हे भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि त्याच तेलावरती आता आपण कांदा परतून घेऊया. कांदा देखील आपल्याला एकदम डार्क रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही कांद्याचा रंग चेंज झालेला आहे आणि आपला जो कांदा आहे तो देखील छान ब्राऊन रंगामध्ये आपण भाजून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण लसणाच्या चार ते पाच पाकळ्या टाकून घेऊया. अद्रकचे दोन तुकडे टाकून घेतलेले आहेत. थोडीशी आपण या ठिकाणी कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे आणि जे आपण तळून घेतलेलं खोबरं आहे ते देखील मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हा मसाला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे. ज्या भांड्यामध्ये आपण सुरुवातीचा मसाला काढलेला आहे त्याच भांड्यामध्ये मी हा मसाला बारीक वाटून घेणार आहे. तर गरज वाटल्यास तुम्ही यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी टाकून हा मसाला वाटून घेऊ शकता. कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि तेल आपलं छान तापलेलं आहे. तर यामध्ये आता मी अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी आपली छान फुटलेली आहे. मोहरी छान फुटल्यानंतर मी या ठिकाणी जिरे टाकून घेतलेले आहे. जिरे देखील आपले छान फुललेले आहे. आता यामध्ये मी एक तेजपत्ता तोडून टाकत आहे. त्याचबरोबर कढीपत्ता टाकून घेत आहे. कढीपत्ता आपला छान तळलेला आहे. जे वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे कांदा आणि खोबऱ्याचं ते वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आता मी टाकत आहे एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळा मसाला टाकत आहे. घरामध्ये जो साठवणीचा मसाला असतो ते तुम्ही यामध्ये टाकू शकता एक चमचा. तुमच्या घरामध्ये जो साठवणीचा मसाला आहे त्यापैकी कुठलाही मसाला तुम्ही यामध्ये टाकू शकता. किचन किंग मसाला देखील टाकत आहे एक चमचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मसाले वापरू शकता. त्याचबरोबर आपण हळद देखील टाकून घेतलेली आहे आणि आता आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. तर मसाला भाजण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. मसाला जास्तच कोरडा वाटत आहे, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि ते पाणी आपण मसाल्यावरती टाकून घेऊया. आता आपल्याला हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपल्या मसाल्यामधून तेल बाहेर येत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे.
तर एक दोन ते तीन मिनिट हा मसाला मी छान भाजून घेतलेला आहे आणि आपल्या मसाल्यामधून आता तेल देखील बाहेर सुटत आहे. तर मसाला छान भाजल्यामुळे आपली जी भाजी आहे ते एकदम चविष्ट होते, त्याचबरोबर भाजीवरती तरी देखील छान येते. तर आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थंड पाणी देखील टाकू शकता. गरम पाण्यामुळे भाजीला चांगली तरी येते, त्यासाठी मी या ठिकाणी गरम पाण्याचा वापर करत आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी. भाजी आपण छान मिक्स करून घेतलेली आहे. तर आपण ज्या वड्या तयार करून घेतलेल्या आहेत त्या वड्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर भाजीवरती आता आपण अशा पद्धतीची एक जाळी ठेवूया आणि यावरती आता आपल्याला तयार केलेल्या ज्या वड्या आहेत त्या वड्या ठेवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आता सर्व वड्या मी यावरती ठेवून घेतलेल्या आहेत आणि वड्यावरती आता आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि वड्याला आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. आपली भाजी देखील उकळते आणि आपल्या वड्या देखील छान स्टीम होतात आणि आपल्या वड्या देखील छान शिजल्या जातील. एक दहा मिनिट आपण भाजीला छान उकळी काढून घेतलेली आहे आणि आपल्या ज्या वड्या आहेत त्या देखील छान शिजलेल्या आहेत. तुम्हाला जर अशा पद्धतीने शिजवायच्या नसतील तर तुम्ही या वड्या डायरेक्ट भाजीमध्ये टाकून शिजवून घेऊ शकता. अशा पद्धतीने आता आपल्या वड्या देखील छान शिजलेल्या आहेत आणि भाजी देखील आपली छान उकळलेली आहे. तर बघू शकता भाजीवरती छान तेलाची तरी आलेली आहे. सुकं खोबरं टाकलेलं आहे त्यामुळे आपल्या भाजीवरती तेलाची तरी छान येते. तर अशा पद्धतीने एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी आपली पाटवडीची रस्सा भाजी तयार झालेली आहे आणि वड्या देखील तयार झालेल्या आहेत. बेसन पीठ न हटता किंवा वड्या न थापता एकदम झटपट आपली ही पाटवडीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर पितृपक्ष असेल किंवा घरामध्ये भाजी नसेल त्यावेळी तुम्ही अशा पद्धतीने झटपट तयार होणारी पाटवडीची ही रस्सा भाजी बनवू शकता. बनवण्यासाठी एकदम सोपी आहे आणि प्रत्येकाच्याच आवडतीची असते. तर ही झणझणीत आणि चमचमीत भाजी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा तांदळाच्या भाकरीसोबत देखील ही भाजी खूप मस्त लागते किंवा पांढऱ्या भातासोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता. तर एकदम मस्त अशी आपली झटपट तयार होणारी पाटवडीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.